जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
कोल्हापूरच्या पालकमंत्र्याचं करायचं काय? महाराष्ट्रातील गडकिल्ले अतिक्रमण मुक्त.
छत्रपती शिवाजी महाराजांचे 13वे वंशज छत्रपती संभाजीराजे महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करणाऱ्या सरकारचा जाहीर निषेध म्हणून आज छत्रपती शिवाजी महाराज पुतळा CBS या ठिकाणी स्वराज्य पक्षाकडून धरणं आंदोलन करण्यात आलं. छत्रपती संभाजी राजे आणि 400 ते 500 शिवभक्तांवर जे गुन्हे दाखल करण्यात आले ते त्वरित मागे घ्या, अन्यथा यापुढे देखील तीव्र स्वरूपाचं आंदोलन स्वराज्य पक्षाकडून संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात येईल, असं स्वराज्य जिल्हा प्रमुख रुपेश नाटे यांच्या वतीनं यावेळी सांगण्यात आलं.
निश्चितपणाने आपल्या सगळ्यांना माहीत आहे, छत्रपती संभाजीराजे यांनी सरकारला अल्टिमेटम दिलं होतं की तुम्ही या तारखेपर्यंत विशालगडाला अतिक्रमण मुक्त करा अथवा मी शिवभक्तांसोबत विशालगडावर येतोय. छत्रपती संभाजीराजे सांगितल्याप्रमाणे विशालगडावरती आले, अतिक्रमण मुक्त करण्याचा आदेश घेऊन तिथून निघाले. त्यानंतर अचानक पद्धतीने कुठेतरी धर्माचं राजकारण करणारे लोक, ज्या लोकांचे घरं धर्माचं राजकारण करून चालतं, अशा प्रकारच्या लोकांनी अचानकपणे मागणी चालू केली की छत्रपती संभाजीराजे यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे. छत्रपती संभाजीराजेंनी देखील एक पद्धतीने सांगितलं की जर तुम्ही शिवभक्तांना अटक करणार असेल तर सर्वात पहिले मला अटक करा, परंतु याचा अर्थ असा होत नाही की तुम्ही छत्रपती संभाजीराजेंपर्यंत पोहोचलं पाहिजे. छत्रपती म्हणजे ही अखंड हिंदुस्थानाचं आराध्य दैवत आहे, आमची सर्वांची 18 पगड जातींची अस्मिता आहे. जर हा विषय कुठल्या तरी पालकमंत्र्याच्या सांगण्यावरून तो जर एखाद्या धर्माचं म्हणून राजकारण करत असेल आणि त्याच्या सांगण्यावरून छत्रपती संभाजीराजांवर गुन्हा दाखल होणार असेल तर हा महाराष्ट्र शांत बसणार नाही, स्वराज्य पक्ष शांत बसणार नाही, शिवभक्त शांत बसणार नाही व निश्चितपणाने फक्त सरकारचा निषेधच नाही होणार तर इथून पुढचे आंदोलन आणखी तीव्र पद्धतीने राहतील. जोपर्यंत आम्हाला संपूर्ण कल्पना येत नाही की छत्रपती संभाजीराजांवर कुठले गुन्हे दाखल झाले आहेत किंवा होणार आहेत की नाही, आमची मुख्यमंत्र्यांना मागणी आहे त्यांनी छत्रपती ला भेटावं, छत्रपती संभाजीराजांना कशा पद्धतीने आम्ही गडकोट किल्ले अतिक्रमण मुक्त करणारे या पद्धतीने सांगावं व सर्व शिवभक्तांवरती दाखल झालेले गुन्हे त्वरित मागे घ्यावे. कारण की त्यांनी जर काल सुरू केलेली अतिक्रमणाची कारवाई आधी केली असती तर शिवभक्तांच्या भावना अनावर झाल्या नसत्या. किंवा आम्ही तर आजही म्हणतो की हा प्रकार शिवभक्तांकडनं घडलेलाच नाही आहे, हा प्रकार सरकारनेच घडून आणलेला आहे. निश्चितपणाने गृहमंत्र्यांनी मागच्या वेळेस देखील चुका केल्या, यावेळेस देखील शिवभक्तांचा, 18 पगड जातींचा, या भगव्याखाली नांदणाऱ्या सगळ्या लोकांचा तुम्ही जर दोष ओढून घेणार असेल तर शिवभक्त व भगव्याखाली नांदणारे कुठलेच लोक शांत बसणार नाही. शिवभक्तांवरचे गुन्हे मागे घेतले गेलेच पाहिजे व निश्चितपणाने ज्या पालकमंत्र्यांनी तिथे एका दहशतवाद्याला आश्रय दिला, ज्या विशालगडाने आत्तापर्यंत अनेक वेळा राजधानी म्हणून काम केलं, ज्या विशालगडाने छत्रपती शिवाजी महाराजांना आसरा दिला, छत्रपती शिवाजी महाराजांचं संरक्षण केलं, तिथे आत्ता जर जी पसरलेली हिरवळ आहे ती हिरवळ जर दहशतवाद्यांना आश्रय देण्याचं काम करत असेल तर ते शिवभक्त व छत्रपती संभाजीराजेंचे मावळे म्हणून आम्ही सहन करणार नाही. जर सरकारने या पसरणाऱ्या हिरवळ जर लवकरात लवकर थांबवल्या नाही, ज्यावेळेस आम्ही हिरवळ म्हणतो त्यावेळेस तिरंग्यामध्ये असलेला हिरवा रंग हा आमचाच आहे, परंतु जो हिरवा रंग दहशतवाद्यांसाठी काम करतो तो आमचा नाही, तो आम्ही कधीच स्वीकारणार नाही. आम्ही तिरंग्याच्या हिरव्याबरोबर आजही होतो, उद्याही आहोत. आम्ही कुठल्याही धर्माच्या विरोधात नाही, पण कुठल्या तरी धर्माचे राजकारण करणारे इम्तियाज जलीलसारखे, हसन मुश्रीफसारखे लोक जर पुढे येत असेल तर त्यांना धडा शिकवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. ज्या पद्धतीने विशालगडावरती आम्ही गेलो त्याच पद्धतीने इम्तियाज जलीलच्या घरावर जायलाही वेळ लागणार नाही, हसन मुश्रीफांच्या घरावर जायलाही वेळ लागणार नाही. तुम्ही त्वरित संभाजीराजेंवरती बोललेले स्टेटमेंट मागे घ्या, नाही तर याचं तुम्हाला भोग आल्याशिवाय राहणार नाही.
यावेळी धरणे आंदोलनामध्ये रुपेश नाटे, रोशन खैरे, नितीन दातीर, केशव गोसावी, ज्ञानेश्वर थोरात, सागर पवार, विजय खरजुल, उमेश शिंदे, अंकुश सायखेडे, नितीन पाटील, विजय चुंबळे, समाधान चव्हाण, समाधान जाधव, रागिणी जाधव, सुलोचना भोसले व स्वराज्य पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.